हा.
हॅलो, हाय, नमस्कार. आज आलोय बहिणीच्या घरी. बघा, कोंबडी कापली या.
काय गरज आहे बरं?
त्यांचं काम चालू आहे चिरायला कोंबडी. कोंबडीला बघा मटण किती पडले या.
काय गरज आहे? आपण जमीन विकली या, कसं राहावं कसं नाही कळलं पाहिजे.
समजा मानच निघले.
काय ते त्याला कळलं पाहिजे, <clears throat> ते त्याला कळलं पाहिजे ना.
कोंबडी कापली आणि आम्ही आलोय म्हणून.
काय चांगल्या माणसाला सुचत नाही हो, ज्याला काम अंग बरोबर नाही नाही.
घरचीच कोंबडी होती. चिराय चालू आहे आता, शिजवायचं, खायचं. आत्ताच आलोय, सात वाजले त्या.
खरं खरं आहे नाही?
चिराय चालू आहे. ते मसाला कुठून ठेवलाय, आता बनवायचं, खायचं.
नाही आपल्याला उजळलेलं मावळलेलं कळलं नाही.
आज आलोय, लय दिवस झाला आलो नव्हतं. त्यांचा ट्रॅक्टर आहे बघा.
हा, ज्याला काम नाही त्याला उद्योग सुचतोय असलं हो. हम्म.
त्यांचं जाईल तिथं चिरायचं, ते बनवायचं ह्यांच्याकडेच असते.
ती फोन उचलला नाही, मी लावला होता फोन त्याला,
चिरायला लागल्या.
उचलला नाही.
ही चिरत नाही मांद.
हो, उचललेला होते, उचललेला होते तुम्हाला.
शिरायचं शेपरं टाकायचं.
किती मांद निघले बा कोंबडीला.
हां,
ताजी तर लय निघली, समजा हात तेलकट झार झाले.
मग काय तर कळलं पाहिजे जे
मांदले आहे कोंबडीला.
लय कोंबडीला मांद निघले.
त्याला कसं राहायचं कसं राहायचं.
कसली कोंबडी खावा ती.
मटण पण भरपूर पडलंय कोंबडीला.
हम्म.
चालतं, मी फोन उचलल्यावर लावतो मग.
आलोय आज बनवायचं बघा चांगलं, खायचं. आज पाहुणे आलोय आपलं.
चुलीवर बनवायचं आहे, चुलीवर.
चुलीवर इकडं चूल पेटवली या, चुली पेटवली या, शिजवायचं आता.
बेत आहे चुलीवर.
भाकरी केली ती आधीच तिने. आवरा पटापटा, शिजायचं का आणि ते खायचं.
दोन मिनटं दोन.
अगं चिरू तर दे की, झाली की सगळं मसाले हे केलेला आहे.
मसाला काढ ताटात.
हा, बोल ना.
इकडं बघा चूल पेटवली आहे. पाहुणं बसलेत शेकत.
शोक शेकत नाही मी, चूल पेटवते तुम्हाला.
होय होय, चूल आधी पेटवली.
हम्म. आधी काय ह्याच्यात जाळ होता,
असं नाही, मदत करू लागाय जरा.
मदत करू लागायला मग चांगलं मी शेकतोय बी. माझ्या जन्मा कर मला माहित नाही शेकायचं कधी.
थंड वाजत नाही तुम्हाला?
मी असल्या थंडीत बिगर स्वेटरच असतो.
होय, मग बरं आहे तुमचं, थंड वाजत नाही म्हणलं.
मी आता ह्या चुलीला पातेल्याला माती लावून आणते.
ही बहीण आहे बघा.
चुलीला आणि मा- पा पातेला काय बोलते, चुलीला आणि
चुलीवर ठेवायचं आहे पातेलं आणि ह्याला माती लावून आणायचे. बघा ह्या
तुम्ही
पातेला आणि माती लावतो.
पातेल्याला, ह्या पातेल्याला म्हणजे काळं होत नाही जास्त
आडवंच लावताय बाय सारखं आम्हाला.
बाबा कसं आहे हो?
आणि घासायला तापले पडत नाही, कळलं?
तर पातेलं शिजवायचं बघा आता,
हा.
हो.
लगेच चुलीवर शिजतंय मस्त.
हा, बर.
आज यावा म्हणलं निवांत जरा आलोया, रोज कामच आहे.
कशा? बर. मला इथं म- घरी नुसतं ट्रॅक्टरमधून खाली उतरतो फोन आला जोडदाराचा. मला म्हणला सगळं बंद आहे.
घरी बी रोज खातंय माणूस, पण पाहुणे तिकडं आलोय म्हणलं, आज आलो नव्हतो.
मी म्हणलं येतो तिकडं जाय म्हणलं, रस्ता येतो म्हणलं, मग काय लय झालं मग.
त्यांनी कापली कोंबडी.
परत तुम्ही फोन उचल नाही, प्रवीण उचल नाही म्हणून अं, सरासनी लावला.
वेगळं टाकायचं आहे पातेलं.
सर म्हणलं असं असं केली मचडा विषय.
हे नुसतं माझं आधी टाकायचं.
होय. कशा पाहिजे झालंय काय?
ही शिजते कोंबडीला लय, म्हणजे प्युअर देशी नाही, जरा बॉयलरमध्ये आहे ना, पिगुती
काय सांगत पण नाही बोलत पण नाही.
झाला. आवरा तुमचा हात धुण्या साबणान समजा हात त्याला काटच झाले पण.
हां. होय.
ठेव बाई चुलीवर.
बर.
ठेवलं बाबा आता चुलीवर.
होय.
आणि त्यात आता
अवघडच आहे बा.
कसलं मटण आहे भारी.
हा, किती होत
ते
हो.
अंधार
काढावं यात. ओ पड चल.
हो.
ते काढावं.
तसं तर की आता आता धर की तसं.
दुसरं कोण आहे?
टाक बाय बघ. चुलीकडे इकडे बल नाही, काय नाही, अंधार कुठे.
इथं बल ती पलीकडं आहे बोला अंधार.
हम्म?
बलच नाही तर बॅटरी लावायला पाहिजे. दिसत नाही काय. थोडं कट करून परत परत हा केला कट.
हम्म. परत जोडाय पाहिजे. नाही.
आहेत कोळकर पण रामा कोळकर आहे.
बघा, यांचं घर आहे असं.
बाळूभाऊ आहे.
हा
बाळूभाऊ आहे. कट मारलं नाही का?
चालू आहे.
सगळं भरलं. तीळ घे की.
काय ते?
ये अंधारी चांगलं दिसत. मारला कट. हा
नाही.
का थांबव की परत मसाला टाकला जोरात.
थांबवायला नव्हतं जरा.
ह्यात मसाला टाकायचा चालू आहे.
नाही नाही.
मन्या साईडला हो नाही खात मन्या आमचं मटण.
कशाची पुडी?
ते सुहाना मटन मसाला सुहाना
बसा पुढे.
हम्म.
सुहाना मटन मसाला.
ती मांद टाकी आधी ह्याच्यात पातेल्यात.
इकडे सर.
मांद्यात तेल सुटतंय.
एकदम इकडे.
तेला आधी होता नको का त्याला तळती की आज.
नको नको तेला, ह्याचं तेल सुटतंय का आधी? ही टाक. ह्याचं तेल सुटले परत टाक. मांद का मांद निघले कोंबडीला.
लय भोग सगळं तेलच आहे.
ते आम्ही फिरवले नाही ना इकडे या.
हम्म.
नाही हौदावर चढलंय पाणी.
मग बरं तीच घे, सगळ्या इकडं वर बंद आहे.
होय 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 केलंय बघायचं आहे अजून परत एकदा.
होय, मीठ टाकला
टाकायचं आहे.
आहे काय ते मीठ?
ठीक आहे. इथं अंधार आहे ह्या खिडकीमुळे इथं अंधार येतो इथं बंद दिसत
हम्म.
हलवा.
सोळा सतरा बल आहे सगळं घराला.
हम्म.
पण हे
मांद टाकले तळायला बघा. बॅटरी बॅटरी हां.
मला ते कवडून द्यायला हो.
फोकस आहे फक्त. हल हलव जरा ते.
साईडला साईड
नाही ते तेल सुटते, तेलात टाकायला नाही म्हणून. तेल सुटते बघ. लाकूड टाकल मग. चुलीवर लगेच शिजतंय मस्त.
हा
किती मिनिटं? अच्छा.
मसाला टाक तेवढा. टाकू दे तेवढा. झालं टाक.
अगं ते हे चांगलं तळू की माझं.
तळले
नाही नाही
तेलच तेलच
तळतंय अजून तेलात.
नाही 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 तसं पण तरी होत नाही.
आहे.